गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
घरात आमच्या चोर शिरला.
घरात आमच्या चोर शिरला.
घरात आमच्या चोर शिरला.
घरात आमच्या चोर शिरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
रडायला लागला, पळायला लागला, धपकन पडला रे.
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 गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
अरे अरे चोरा पळतोस काय?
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 बाबांचे पैसे चोरतोस काय?
बाबांचे पैसे चोरतोस काय?
अरे अरे चोरा पळतोस काय?
अरे अरे चोरा पळतोस काय?
बाबांचे पैसे चोरतोस काय?
बाबांचे पैसे चोरतोस काय?
रडायला लागला, पळायला लागला, धपकन पडला रे.
रडायला लागला, पळायला लागला, धपकन पडला रे.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
अरे अरे चोरा पळतोस काय?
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 बाबांच्या पाया पडतोस काय?
बाबांच्या पाया पडतोस काय?
अरे अरे चोरा पळतोस काय?
अरे अरे चोरा पळतोस काय?
बाबांच्या पाया पळतोस काय?
बाबांच्या पाया पडतोस काय?
रडायला लागला, पळायला लागला, धपकन पडला रे.
रडायला लागला, पळायला लागला, धपकन पडला रे.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
गंमत जम्मत ऐका रे, गंमत जम्मत ऐका.
धन्यवाद.